नमस्कार, मी स्वरांजली अनिल निरवाणे, राहणार सांगली. Kavyayog kavyasanstha Pune यांची मी आभारी आहे की त्यांनी आम्हा सर्व कवी कवित्रींना एक नवीन व्यासपीठ निर्माण करून दिलं. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त काव्ययोग भव्य काव्य करंडक स्पर्धा 2025 साठी मी माझी पुढील कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बाप. बाप म्हणजे काय असतो? अहो, बाप म्हणजे काय असतो हे न कळणारा एक कोडं असतं. आई जवळ असते, आई जवळ असते, करुणेचा सागर असते आणि बाप समुद्राची लाट असतो, कारण तो चुकांना स्वतःजवळ बिलगुलून घेत नसतो. आई मात्र साऱ्या चुका पोटात घालत असते, म्हणून ती प्रिय असते. बाप म्हणजे काय असतो? अहो, बाप म्हणजे काय असतो हे न कळणारं एक कोडं असतं. बाप स्वतः फाटके कपडे घालतो, बाप स्वतः फाटके कपडे घालतो, मात्र आपल्या पिल्लांना नवीन कपडे आणणारा हा बाप असतो. शेतात राबणारं ते एक बैल असतं, शेतात राबणारं ते एक बैल असतं, सऱ्या पाडणारं ते एक नांगर असतं. आई घराची भिंत असते, आई घराची भिंत असते, तर बाप घराचा पाया असतो. बाप म्हणजे काय असतो? अहो, बाप म्हणजे काय असतो हे न कळणारं एक कोडं असतं. चंदनाप्रमाणे कुटुंबासाठी झिजणारं ते एक चंदन असतं. चंदनाप्रमाणे कुटुंबासाठी झिजणारं ते एक चंदन असतं. बाप म्हणजे काय असतो? अहो, बाप म्हणजे काय असतो हे न कळणारं एक कोडं असतं. दिवा जळत असते, दिवा जळत असते तशी त्याची वात संपत असते. दिवा जळत असते तशी त्याची वात संपत असते. हाच तो बाप ज्याची वात कुटुंबासाठी सदैव तेवत असते. शेतात जाऊन राबणारा, शेतात जाऊन राबणारा अन डोक्यावर सूर्य येताच घरी परतणारा हा बाप असतो. शेतात जाऊन राबणारा अन डोक्यावर सूर्य येताच घरी परतणारा हा बाप असतो. चिमुरड्या मुलाला घास भरवणारी आई असते, चिमुरड्या मुलाला घास भरवणारी आई असते आणि त्याच घासासाठी धडपडणारा हा बाप असतो. बाप म्हणजे काय असतो? अहो, बाप म्हणजे काय असतो हे न कळणारं एक कोडं असतं. बाप विठ्ठल, बाप विठ्ठल तर रखुमाई आई असते. बाप विठ्ठल तर रखुमाई आई असते. बाप म्हणजे काय असतो? बाप म्हणजे काय असतो हे न कळणारं एक कोडं असतं.
किती पैसे खर्च केले, किती पैसे खर्च केले तर बापाची माया विकत घेता येत नाही. बाप म्हणजे काय असतो? अहो, बाप म्हणजे काय असतो हे न करणारं एक पोर असतं. माझी कविता आवडली असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.